सर्वसामान्य जनतेचे परखडे न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ग्रुपवर सर्वांना पाठवा. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो या गजरामध्ये सिद्धेश्वर कुरवली येथे गुरुपौर्णिमा उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी यशवंत बाबा समाधीला विविध फुलांनी सजवण्यात आले होते. तर या समाधीस्थळाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. प्रत्येक भाविकाच्या तोंडी यशवंत हो जयवंत हो असा नामाचा गजर चालला होता. तर दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा होत्या. यामध्ये पुरुष महिला अतिशय भक्तिभावाने व विनम्रपणे समाधीस्थळाचे दर्शन घेत होते. यावेळी हरिभक्त पारायण श्री गणेश डांगे महाराज विहापूरकर यांचे अतिशय सुश्राव्य कीर्तन झाले. यामध्ये त्यांनी जीवनामध्ये गुरु कसा असावा याबद्दलचे महत्त्व सांगितले. तसेच जीवनामध्ये गुरु केल्याने काय प्रचिती येते, तसेच यशवंत बाबाचे विचार सर्वसामान्य जनतेला सांगितले.
अरुण नामदेव माने रहिवापूर 101 रुपये श्रीचरणी अर्पण. अमित भगवान जाधव 201 रुपये श्रीचरणी अर्पण. अर्पण. धन्यवाद. मनापासून अर्पण. रामदास प्रभाकर सदाशिव शिंदे यांच्या वतीनं 200.
हरी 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 जय जय राम हरी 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 जय जय राम हरी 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 जय जय हरी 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 हरी.
बसता बसता पाठक बाबा जरा बाबांची चेष्टाच करायची नाही का, आणि करत असताना बाबांनी सहज सांगितलं, पाठक आत्ताच आलो बघ. कुठून? अमेरिकेवर. कीर्तन ऐकतंय का? बाबा तुम्ही तर काल माळावरच होता, कस काय गेला बरं? येड्या, असली फाटकी कापड घालून मला कोण अमेरिकेत घ्यायला लागलं? मग कस काय गेलता बरं? चांगले सूट बूट घालून गेलतो. पाठक बाबा हसले. बाबा काहीतरी येड्यासारखं बोलू नका. बाबा म्हणले, तुला पुरावा देऊ? द्या. काय? उद्याचा पेपर बघ, अमेरिकेच्या राष्ट्रीय अध्यक्षाला भेटून आलोय. बाबा काय केलं जाऊ? काय नाही, त्याचं मन वळवलं आणि दुसऱ्या दिवशीच्या पेपरच्या वार्तात त्यांची बातमी होती.
अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं मन परिवर्तन झालं, ते बाबांनी कुरवलीच्या माळावर बसून वळवलं. जगातली एकमेव हस्ती. ऐकताय का अजून? आणि ते बाबा आपले आहे. आणि म्हणून ज्याचा गुरु बळकट त्याचं कोण धरील मनगट. माणसातला देव म्हणजे यशवंत बाबा. कारण संतनवती जगाते. बघा, जे भाग्यवान मंडळी असतील त्यांना माझी विनंती आहे, जमलं तर आपल्या गोर गरिबाच्या आहे आपल्या प्रपंचातला रुपया रुपया बाजूला करा आणि एक अन्नदानाची पंगत घ्या. एक एक अन्नदानाची पंगत घ्या. बघा, संधी तर मिळाली आपल्याला, बाबांची संधी, बाबांची माझ्या सेवा आहे. बघा जमलं तर. आणि जाता जाता या कीर्तनातनं तुमचं नाव मला सांगून जा. ए गुरुपौर्णिमेचा दिवस, पौर्णिमेला 21,000 रुपयाचं अन्नदान आहे फक्त पौर्णिमेला. आणि गुरुवार आणि अमावस्या या 2 दिवसाला 11,000 रुपयाचं अन्नदान येईल. 11,000 रुपयाची तुम्ही पावती फाडली तर तुमच्या नावाने त्या दिवशी अन्नदान होणार आहे. तुम्हाला आरतीचा मान मिळणार आहे, बाबांची आरती करण्याची संधी मिळेल, बाबांच्या सानिध्यात उभं राहायचा योग मिळेल. आणि ऐका, इतर वारी अन्नदान जर केलं तर 9,000 रुपये खर्च आहे. बघा, इथं जमलेल्या कोण्या माणसाला जर नाव द्यायचं असेल तर माझ्या चालू कीर्तनामध्ये संपेपर्यंत अजून 1 तास माझ्या कीर्तनाचा शिल्लक आहे. इथं बसलेले जर कोणा माय बापाला जर वाटलं माझं महाराज 9,000चं अन्नदान करायचंय, नाव देऊन जा. ट्रस्ट तुम्हाला पत्र पाठवेल, ट्रस्ट तुम्हाला संपर्क करेल. त्या दिवशी तुम्ही मात्र सहकुटुंब सहपरिवार बाबांच्या सेवेसाठी इथं येऊन जा. पैसे असे किती बी जातील, ठीक आहे पैशाचा माणसांकडे आता. पूर्वी पैसे माणसं मारायची, आता पैसे हाय म्हणून मरतायत. हे गोळ्या खाऊन खाऊन माणसं गोळ्याने किडन्या फेल झाल्या, इतक्या गोळ्या खाल्ल्यात माणसाने. आता आता सर्रास माणसाच्या किडन्या फेल होतात. मी म्हणलं काय झालं, एवढ्या गोळ्याच खाल्ल्यात. काळजी करू नका. आता बसलेले बाबांचा आशीर्वाद घ्या, माझ्या बाबांच्या पक्का खाली या. हे माझा शब्द आहे तुम्हाला, हे माझा शब्द आहे तुम्हाला, नाम घेता वाया गेला आयसा कोणी ऐकिलं का ना आयसा कोणी देखील का. बाबांच्या कृपेच्या छायेखाली या, मरेपर्यंत चिंता दूर करा. हे बाबांचा तुम्हाला मिळालेला आशीर्वाद आहे, हा बाबांचा तुम्हाला आणि मला मिळालेला प्रसाद आहे. बाबाई मृत्यू लोकातली सत्य ताकद आहे, बाबाई मृत्यू लोकातलं त्रिभुवनातली एक अदृश्य शक्ती आहे. तुम्हाला पाहायचे असेल तर मनोभावे कधी बी या ठिकाणी या. आणि आज इथून जाताना नतमस्तक व्हा, न होणारी कामं या पायरीवरती न डोकं ठेवून फक्त सांगून जा. शपथ आहे तुम्हाला, खोटं बोलला तर हे काम सांगा बाबांना आणि पुढल्या गुरुपौर्णिमेला येऊन सांगा महाराज माझं काम झालं नाही. मरस्तवर चाकरी करायला तुमच्या दारात थांबतो. उभा राहिलो ते उगाच नाही राहिलो. माझ्या आयुष्याचा 12 वर्षाचा प्रवास मी बाबा तुमच्या सानिध्यात केलाय.
उगाच नाही सांगणार बाबा, आयुष्यात न मिळालेल्या गोष्टी या पठ्ठ्याला देणारी जगातली एकमेव अदृश्य शक्ती कोणाची असेल तर माझ्या पाठीशी यशवंत बाबांची. कुणाला आई नाही, कुणाला बाप नाही, कुणाला कुणीच नाही, अशी गोर गरिबाची लेकरं सांभाळतो. कधी कधी गॅस संपला तर पैसे नसतात, हात जोडायचं आणि पांडुरंगाला सांगायचं. त्यावेळी या सगळ्या विश्वाच्या मालकाच्या आधिपत्याखाली वावरत असणाऱ्या बाबांचा आशीर्वाद पाठीशी उभा राहतो आणि पट दिसणार कुणीतरी येतं आणि माझा गॅस भरून जातं, कुणीतरी कुणीकडून येतं, 4 रुपये खिशात टाकतं आणि चालू होतं. म्हणून तुमच्या पायाला हात लावून सांगतो, चिंता करू नका. पैसा कमवावा लागत नाही, लक्ष्मी यावी लागते. माणसं पैसा कमवतात, तुम्ही कमवायच्या मागं लागू नका, लक्ष्मीनं यावं याच्यासाठी सायास करा. पोटाची खळगी भरत असताना या हाताने जर काही पाप झाला असेल बाबा तर तुमच्या पदरात घ्या बाबा. या पामराला, तुमच्या सेवकाला बाबा, तुमच्या या शिष्याला पदरात घ्या बाबा. आणि जाता जाता बाबांना सांगा, आमच्या कुटुंबावर, आमच्या गुराढोरावर, आमच्या बायका पोरावर तुमचं लक्ष असू द्या. आमच्या प्रपंचावरती बाबा तुमचं लक्ष राहू द्या बाबा. या हातानं चांगलं कर्म करण्याची संधी द्या बाबा. बाबा या हातानं चांगले सेवा करून घ्या बाबा, सांगा. आणि बाबा ज्यांचा ज्यांचा हात वरते ना बाबा, त्यांच्याकरता पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत यांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देऊ नका बाबा. बाबा ज्यांचा ज्यांचा हात वरते ना बाबा, त्यांच्यावर लक्ष ठेवा बरं का.
परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय.